Palghar Lok Sabha मतदारसंघात आज मतदान होत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. नागरिकांचा मतदान करण्यासाठी मोठा उत्साह दिसून येत आहे. पालघर लोकसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी भाताणे जिल्हा परिषद शाळेतील मतदान केंद्रावर सपत्नीक जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी उमेदवार राजेश पाटील यांनी हा लोकशाहीचा उत्सव असून पालघरच्या विकासाला गती देणारी निवडणूक ठरणार असल्याचे त्यांनी सांगितले.
सर, काय सांगणार, आज आपण स्वतःसाठी मतदानाचा हक्क केला बजावलेला आहे, आपल्या काय भावना आहेत आणि काय आव्हान करा?
हा लोकशाहीचा जागर, ज्या लोकशाहीने प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि आज माझं सौभाग्य आहे की या पालघर लोकसभा मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीकडून लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आणि आमच्या तमाम नेते कार्यकर्त्यांकडून मला ही उमेदवारी दिलेली आहे आणि जनतेने मला चांगल्या प्रकारे पसंती दिलेली आहे. आणि मी खूप भाग्यशाली स्वतःला समजतो की या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये फिरत असताना, कानाकोपऱ्यामध्ये जात असताना एक माझ्याकडून खूप लोकांनी ॲप्रिशिएट केलेलं, अपेक्षा केलेल्या आहेत की तुम्ही एवढ्या वर्ष चांगलं ह्या प्रशासनामध्ये काम केलं असल्यामुळे तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहोत, अशा प्रकारचं त्यांनी मला वचन दिलेलं आहे, आश्वासित केलेलं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ही आजची निवडणूक एक पालघरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक वेगळी भविष्याची दिशा देणारी असणार आहे. त्यामुळे मला ठाम विश्वास आहे की लोक ही माझ्यासोबत आहेत.
सर, लोकांना काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे. शेवटी हे मतदान हे पवित्र दान आहे. या दिवशी जे आपण मतदान करतोय या मतदानाने भारताचं एक नेतृत्व तयार होतंय आणि देश चालवण्याची एक प्रक्रिया पूर्णपणे ह्या मतदान प्रक्रियेतून राबवत असतो आपण आणि देशाचं एक भविष्य या मतदानाच्या माध्यमातून प्रेरित होत असते आणि चांगलं नेतृत्व निवडण्याचं मी प्रत्येक जनतेला, मतदाराला आवाहन करतोय.